मगध देशाचा सेनापती आणि त्याच्या पत्नीमध्ये भांडण झालं. त्या सेनापतीने त्याच्या पत्नीच्या विरोधात घटस्फोट घ्यायचं ठरवलं. दोघांचं भांडण इतकं विकोपाला गेलं की दोघांनी ते जे भांडण होतं ते राजदरबारी नेलं. राजासमोर गेल्यावरती त्याच्या पत्नीनी त्या सेनापतीच्या विरोधामध्ये दहा हजार सोन्याच्या मुद्रा मला दर महिन्याला पोटगी स्वरूपात हव्या आहेत अशा स्वरूपाची मागणी ठेवली. अशी मागणी ऐकताच तो सेनापती एकदम आश्चर्यचकित झाला आणि त्यानं राजासमोर सांगायला सुरुवात केली की महाराज, मी माझ्या पत्नीला आता घटस्फोट देत आहे आणि ती आता कोणत्याही स्वरूपाने सेनापतीची पत्नी म्हणून असणार नाही, त्यामुळे तिला एवढ्या रकमेची गरजच नाही. पण राजाने त्याचं एक नाही दोन नाही ऐकलं आणि त्याच्यावरती राजाने शिक्कामोर्तब केलं. ह्याच्यावरती नाराज होऊन तो सेनापती न्यायाधीश महाराजांकडे गेला. तिथेही त्यानं तीच रामकहाणी ऐकवली आणि त्यानं सांगितलं की न्यायाधीश महोदय, आता ही जी व्यक्ती आहे ही माझी पत्नी राहिलेली नाहीये आणि त्यामुळे तिला एवढ्या रकमेची गरज नाही आणि त्यामुळे तुम्ही तिला दहा हजार दर महिन्याला देऊ नका. त्यावर न्यायाधीश महाराजांनी खूप सुंदर त्याला समजावलं आणि त्याला सांगितलं की अरे, ज्या वेळेला तुम्ही पती पत्नी होतात त्यावेळेला त्या व्यक्तीचं जे काही स्टेटस होतं किंवा तिचं जे काही राहणीमान होतं ते राहणीमान आताही कंटिन्यू ठेवायला पाहिजे किंवा आताही तसंच राहिलं पाहिजे, ह्याच्या अनुषंगाने ती पोटगी आहे. त्यावेळेला त्याचं असं म्हणणं होतं की पण ती आता माझी पत्नीच राहणार नाहीये. त्यावेळेला त्या बाबतीमध्ये न्यायाधीश महाराजांनी त्याला सांगितलं की ज्या वेळेला तू लढाईला जात होतास त्यावेळेला तुझ्या मुलाबाळांचीही काळजी घेत होती, ज्या वेळेला तू राज्याचं जे काही कर्तव्य निभावत होता त्यावेळेला तुझं घर सांभाळायचं ही व्यक्ती काम करत होती. ह्याचाच अर्थ तिनं देखील तिच्या आयुष्यामध्ये बरेचसे सॅक्रिफाईस केलेले आहेत. अर्थात हे कळाल्यावरती आणि ह्याची उपरती झाल्यावरती सेनापतीने त्याची मागणी माघारी घेतली आणि दोघंही गुण्यागोविंदांनी परत नांदायला लागले. अर्थात हे गोष्टीमध्ये होतं, पण असंच खरं आयुष्यात होतं का? नमस्कार, advocateanand ह्या तुमच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने डॉक्टर राजीव आणि मिसेस रोज यांच्या प्रकरणामध्ये एक खूप महत्त्वाचा निवाडा दिला. ह्याची एक पार्श्वभूमी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. डॉक्टर राजीव हे व्यवसायाने डॉक्टर असून ते कार्डिओलॉजीची प्रॅक्टिस करत होते. त्यांचं उत्पन्न भरमसाठ होतं, म्हणजे साधारणपणे त्यांना दीड लाख रुपयाचं उत्पन्न दर महिन्याला मिळत होतं. त्याचबरोबर त्यांची जी आई होती, त्यांची आई आणि त्यांच्या नावावरती वेगवेगळ्या प्रॉपर्टीज त्यांच्या नावावर होत्या आणि त्याच्यामधून त्यांना भाडं देखील येत होतं. त्या भाड्यापोटी त्यांना साधारणपणे दर महिन्याला एक चार लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न येत होतं. टू बी प्रिसाईज तीन लाख त्र्याहत्तर हजार रुपयापर्यंत त्यांना उत्पन्न येत होतं. आणि या दोन्हीचा अंतर्भाव करता त्या ज्या महिला होत्या, त्या ज्या पत्नी होत्या, त्यांनी त्यांच्या विरुद्ध अडीच लाख रुपये पोटगीची मागणी केली.
याच्यामधली अजून एक महत्त्वाची बाब अशी होती की ह्या डॉक्टर राजीव यांना पहिल्या पत्नीपासून एक मुलगा होता आणि या दुसऱ्या पत्नीला कोणतंही इश्यू किंवा त्यांना म्हणूयात की कुठलंही मूलबाळ नव्हतं. ह्याच्यामध्ये ज्या वेळेला ह्या पत्नीने अशी मागणी केली त्यावेळेला फॅमिली कोर्टाने ह्याच्यामध्ये दर महिन्याला एक अंतरिम पोटगी म्हणून त्यांना दीड लाख रुपये देण्याचा फैसला सुनावला. हा जो काही फैसला सुनावला ह्याच्यावरती नाराज होऊन या व्यक्तीने हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि हायकोर्टामध्ये ज्या वेळेला यांनी हे प्रकरण दाखल केलं तर हायकोर्टाने या सगळ्या बाजूंचा किंवा सगळ्या बाबींचा विचार करता त्याच्या बाबतीतला जो काही पोटगीचा निर्णय होता तो कमी करत त्या महिलेला ऐंशी हजार रुपये ही पोटगी देण्याचं मान्य केलं. त्याच्यावरती त्या महिलेने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयाने सगळ्या बाबींचा विचार केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मद्रास हायकोर्टाने ह्या प्रकरणामध्ये तो जो व्यक्ती आहे म्हणजे जे डॉक्टर राजीव आहेत यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या कार्डिओलॉजीच्या प्रॅक्टिसमधून त्यांना काय उत्पन्न येतं एवढ्याच बाबीचा विचार केलेला दिसतो. पण अशा स्वरूपाने ज्या वेळेला एखाद्या विषयामध्ये आपण निवाडा देत असतो त्यावेळेला सर्वसमावेशक बाजूंचा किंवा बाबींचा विचार करणं अत्यावश्यक आहे आणि म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने मद्रास हायकोर्टाचा जो काही निर्णय होता तो खोडून काढत त्याच्यामध्ये जो काही फॅमिली कोर्टाचा निर्णय होता तो निर्णय त्याच्यामध्ये कंटिन्यू ठेवला आणि त्याच्यामध्ये खूप स्पष्टपणे सांगितलं की जी महिला आहे आणि तिने ज्या वेळेला अशा स्वरूपाच्या त्या व्यक्तीचं घर सांभाळलेलं आहे त्यावेळेला ती ज्या वेळेला मॅट्रिमोनियल हाऊसमध्ये म्हणजे तिचं जे काही वैवाहिक आयुष्य जगत असताना तिचं जे काही स्टेटस आहे किंवा तिचं जे काही राहणीमान आहे ते राहणीमान तिला ह्या divorce च्या वेळेला किंवा या प्रक्रियेच्या वेळेला देखील कंटिन्यू ठेवण्याचा अधिकार आहे. म्हणून या divorce च्या प्रक्रियेच्या वेळेला देखील तिला जे काही तिचं राहणीमान होतं ते राहणीमान कंटिन्यू ठेवण्यासाठी जे काही फॅमिली कोर्टाने जो काही निवाडा दिलेला आहे तो निवाडा आम्ही मान्य करत माननीय हायकोर्टाचा जो काही निवाडा आहे तो इथे खारिज करून टाकत आहे. याच्यावरून दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आपल्याला लक्षात येतात. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा की जी कोणी महिला असते त्या महिलेला तिच्या मॅट्रिमोनियल हाऊसमध्ये म्हणजे तिच्या वैवाहिक आयुष्यामधलं जे काही घर असतं त्या घरामध्ये जे तिचं राहणीमान असतं ते राहणीमान divorce च्या प्रक्रियेच्या वेळेला देखील कंटिन्यू ठेवण्याचा अधिकार असतो. आणि अशा स्वरूपाचं जे काही divorce चं प्रकरण चालू असतं त्यावेळेला माननीय कोर्टांनी सगळ्या बाजूंचा कशा स्वरूपाने विचार करायला हवा या बाबतीत देखील सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलेलं आपल्याला दिसून येत आहे.
ह्या कोर्ट केसची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही आवर्जून पहा, कारण अशा स्वरूपाचे मॅट्रिमोनियल केसेसमध्ये नेमकं कुठल्या पद्धतीने पोटगीची मागणी करायची या बाबतीत नेहमीच संभ्रमता दिसून येते. परंतु ह्या आलेल्या आत्ताच्या कोर्ट केसमुळे या बाबतीत परत एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. अर्थात याच्यामध्ये एक खूप महत्त्वाचा पैलू शिल्लक राहतो, तो म्हणजे असा की जर का त्या व्यक्तीचं उत्पन्न, म्हणजे आपण म्हणूयात या केसमध्ये नवऱ्याचं उत्पन्न चांगलं असेल परंतु तो त्या बाबतीत खर्चच करत नसेल, तर त्यावेळेला कशा स्वरूपाने या सगळ्या केसेस हाताळल्या जातात. यावेळेला माननीय कोर्टांनी वेळोवेळी जे वेगवेगळे निवाडे दिलेले आहेत त्याच्यामध्ये खूप स्पष्टपणे सांगितलेलं आहे की त्या व्यक्तीचं जे काही सगळ्या स्वरूपाने येणारं उत्पन्न आहे, त्याचं येणारं डायरेक्ट उत्पन्न, त्याचं येणारं इनडायरेक्ट उत्पन्न, त्याचं येणारं पॅसिव्ह इन्कम, या सगळ्या बाजूंचा आपण विचार करायला हवा आणि त्याच्या अनुषंगाने त्या महिलेला, कारण तिनं तिच्या आयुष्यामध्ये सॅक्रिफाईस केलेलं आहे किंवा बलिदान दिलेलं आहे म्हणून तिला त्याच्या अनुषंगाने पोटगी दिली जाते. अर्थात जर का एखादी महिला जर स्वतः अर्न करत असेल किंवा ती स्वतःचं उत्पन्न जर कमावत असेल तर त्यावेळेला कोर्ट मात्र एक वेगळ्या पद्धतीने विचार करतं. ज्या वेळेला कोर्टाच्या बाबतीमध्ये आपण विचार करतो त्यावेळेला आपल्याला हे बघणं नक्कीच गरजेचं ठरतं की त्या प्रकरणांमधल्या फॅक्ट्स काय आहेत, त्या प्रकरणातली तथ्य काय आहेत, त्या प्रकरणातल्या घटनाक्रम काय आहे आणि त्याच्यावरती या ज्या वेगवेगळ्या केस लॉज आहेत त्याचा आपल्याला ॲप्लिकेबिलिटी करता येते. जर आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि advocateanand या चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला कोणत्या स्वरूपाचे व्हिडिओज आवडतात हे आम्हाला कळायला अत्यंत मदत होते. सबस्क्रिप्शनचं बटन हे खाली जिथे नाव येतं त्या नावाच्या बाजूला सबस्क्राईब अशा स्वरूपाचं जे बटन असतं त्याला प्रेस करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या आठवड्यात अशाच एका नवीन गोष्टीसह आणि अशाच एका नवीन केस लॉसह. तोपर्यंत तुम्ही सगळे स्वतःची काळजी घ्या. आमच्या सगळ्यांकडनं नमस्कार.